Shadow Breakers.
Shadow, shadow.
आपण उसगाववरून कोल्हापूरच्या रोडला आलो आहे आणि इथे बघा पाण्याची पातळी केवढी आहे. पाऊस पण पडतोय आणि वेळ आणि हा कोल्हापूरपासून तावडे हॉटेल जायला रोड आहे आणि सरळ जातो तो पुणे मार्गे. आणि आता तावडे हॉटेलवरती आलो आहे आपण. तावडे हॉटेलवरती जो हा बार आहे तो बघा अर्धा पूर्ण पाण्यामध्ये गेलेला आहे. साईडचे लाईटचे पोल तुम्ही बघू शकता, ते पण अर्धे बुडालेले आहेत. भरपूर पाणी आलेलं आहे. आता आपण तावडे हॉटेलचा जो ब्रिज आहे तिथं आलो आहे आणि इथे तुम्ही पाण्याची पातळी बघू शकता की किती पाणी वाढलेलं आहे नदीचं. हे पंचगंगा नदीचं पाणी पातळी बघा तुम्ही किती वाढलेले आहे. वाहतं पाणी आहे, स्थिर पाणी नाही आहे. थोडंच अंतर राहिले पाणी पुलावरती येण्यासाठी. आणि हे बघू शकता विशाल असं पंचगंगेचं रौद्र रूप पूर्ण पसरलेलं आहे पाणी. नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलोय नवीन व्हिडिओ. तर तावडे हॉटेल ते सांगली फाटा या रोडवर जे पाणी आले ते दाखवण्यासाठी आले. तर बघू शकता मागं जो दर्गा आहे तो अर्धा बुडलेला आहे. बघा दर्ग्याच्या चारही बाजूला पाणी आलेलं आहे आणि हे बघू शकता पाणी किती वेगाने वाढतंय. अर्धा दर्गा पूर्ण बुडलेला आहे. हा सर्व्हिस रोड आहे आणि हा तो मेन हायवे. तर आपण सर्व्हिस रोडवरून पुढे चाललो आहे. तावडे हॉटेल ते जय हिंद धाबा हा सर्व्हिस रोड चालू आहे. तिथून पुढे पाणी सर्व्हिस रोड पूर्ण भरलेला आहे. तर बघा तुम्ही पाणी किती साईडला आलेलं आहे ते. आज तारीख 27 आणि सकाळचे बरोबर 12 वाजलेत. 12 वाजता मी आलोय सांगली फाटा ते तावडे हॉटेल. हे पाण्याचं तुम्हाला मोजमाप दाखवण्यासाठी आलोय, किती अंतरावरती पाणी आले आणि पाणी लवकरच रोडवर येण्याची शक्यता आहे. बघू शकता तुम्ही केवढं पाणी आहे. आता आपण आलोय जय हिंद धाब्याजवळ, हॉटेल जय हिंद जे सांगली फाट्याजवळ आहे तिथं आलोय. आणि बघा किती पाणी आले. सर्व्हिस रोड पूर्ण बुडालेला आहे. हा मेन हायवे चालू आहे NH 4. पोलिसांचं ब्रॅकेटही दिसते. ते 2 दिवसामागं पूर्ण होतं तर आता पूर्ण बुडालेलं आहे. आणि हा जो रोड आहे तावडे हॉटेल टू जय हिंद धाब्यापर्यंत हा सर्व्हिस रोड चालू आहे, पण तिथून पुढचा जो रोड आहे SS फर्निचरच्या पुढे तो पूर्ण पाण्यामध्ये आहे. बघा पाणी खूप वेगानं वाढतं आणि थोडं अंतर राहिले रोडवरती येण्यासाठी. हे बघा पूर्ण घर अर्ध बुडालेलं आहे गोडाऊन, लाईटचे पोल, झाड हे सगळे पाण्यामध्ये आहेत. हे बघा. आणि बुधले मल्टीपर्पज हॉल हा बघा पूर्ण पाण्यामध्ये आहे. चारी बाजूला त्याच्या पाणी आहे. पाण्याचा व्याप बघा केवढा आहे. थोडंच अंतर राहिलेलं आहे रोडवरती येण्यासाठी पाणी.
धरणातून जे पाणी सोडलं होतं त्याच्यामुळे पाण्याची वाढ पण झालेली आहे आणि आलमट्टीने पाणी सोडलं त्याच्यामुळे जे धरणातून पाणी येते ते आलमट्टीमधून चाललं आहे. पण तासाला 1 इंच एवढं पाणी कोल्हापूरमध्ये सध्या वाढतंय. बघा किती अंतर राहिले रोड आणि पाणी, थोडंसं अंतर राहिले. अजून थोडा पाऊस पडेल तर पाणी रोडवरती येण्याची शक्यता दाट आहे. हे बघा, 1 फुटाचं अंतर राहिले फक्त पाणी रोडवरती येण्यासाठी. हे कधीही येऊ शकतं. तासाला 1 इंच एवढं पाणी वाढतंय. हे पावसाचे अपडेट आहेत बघा. आणि जर तुम्हाला पावसाचं पाणी पातळी किती वाढले हे जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा मोबाईल नंबर टाईप करा, तुम्हाला एक ग्रुपमध्ये ॲड केला जाईल, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तासाला अपडेट मिळाले जाईल. हे सांगलीवरून कोल्हापूरला येण्यासाठी जो मार्ग आहे तो पण बंद झालेला आहे. पर्यायी मार्ग हा मेन रोडवरूनच आहे. ट्रॅफिक पण खूप वाढलेलं आहे त्याच्यामुळे. हा बघा, पूर्ण सर्व्हिस रोड जो सांगलीवरून कोल्हापूरला येण्यासाठी असतो तो पूर्ण पाण्यामध्ये आहे. तर लेटेस्ट लोटेस फर्निचर हे सुद्धा पाण्यामध्ये आहे. आणि आता आपण चाललो आहे नदीजवळ, कोल्हापूर तावडच्या दिशेने चाललो आहे. पाणी बघा, नदी कुठे हे पण समजत नाही, एवढं पाणी पसरलेलं आहे की कोणत्या भागातून नदी चालली आहे हे समजणं अवघड आहे. एवढं पाणी वाढलेलं आहे आणि हे विशाल रूप पंचगंगा नदीचं आहे. बघा, हे वाहतं पाणी आहे, पूर्ण वाहतं पाणी, खूप वेगाने वाहतं आहे आणि तुम्ही त्याचं पात्र कुठं आहे हे तुम्हाला समजणार नाही, एवढं विशाल असं पसरलेलं आहे ते तुम्हाला समजणारही नाही. हे बघा, आता आपण आले तावडे हॉटेलपासून जे कोल्हापूरमध्ये एंट्री करतात त्याच्या अलीकडे हे एक बस पार्किंग आहे. तर हे पूर्ण पाण्यामध्ये आहे. 2 बस तशाच पाण्यामध्ये अडकून आहेत. यावरून तुम्हाला समजेल की पाणी किती वाढतंय. तासाला 1 इंच या हिशोबाने वाढते. आणि हे कोल्हापूरची आपली कमान, आतमध्ये एंट्री केल्यानंतर दोन्ही बाजूला पंचगंगा नदीचे जे पाणी आहे ते पसरलेलं आहे. हे बघा, हे अपडेट आहेत 27 तारखेचे शनिवार दुपारी 12 वाजताचे अपडेट आहेत. आणि जर तुम्हाला पाणी पातळीचे अपडेट हवे असेल तर आमचा ग्रुप जॉईन करा, तुम्हाला तासाला अपडेट मिळाले जाईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, कसे वाटले अपडेट, आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
Shadow Breakers. Shadow. Shadow.